यावर्षी भरपूर आंबे गावावरनं पण भरपूर भेट मिळाल्या. तर आंबा एकाच वेळेला भरपूर पिकले, त्यामुळे मला असं वाटलं आज स्टोअर करून ठेवा आंब्याचा रस, म्हणून मी आंबे स्वच्छ धुवून घेते आणि त्याचा रस काढून घेतला. रस मी अशा पद्धतीने काढून घेतला आहे. याची मी व्हिडिओ पण याचा मी टाकलेला आहे, तुम्ही हो पाहू शकता माझ्या चॅनलवर. रस काढून घेतल्यावर त्याच्यात साखर घातली, तीन चार चमचे साखर घातली आणि ती पिशवीत भरून, प्लॅस्टिकच्या हवाबंद पिशवीत भरून आपण थोड्या थोड्या प्रमाणात एका पिशवीमध्ये भरून, एकेका पिशवीत भरून ते आपण फ्रीजरमध्ये स्टोअर करू शकतो आणि वर्षभर आमरस खाऊ शकतो. फक्त त्या आमरस काढलेला आहे, त्यात अजिबात पाण्याचा स्पर्श नाही आहे, म्हणजे अजिबात पाणी नाही टाकलेलं आहे. आणि त्याच्यातली हा पिशवीतली हवा बाहेर काढून टाकायची, पूर्ण हळूहळू करून पिशवीतली हवा बाहेर काढून टाकायची आणि हवा बंद करून ती फ्रीजरला ठेवायची. मग आपल्याला जेव्हा आमरस खायचा असेल तेव्हा बाहेर काढायचा, मग ती एक पूर्ण पिशवी संपवायची, ती परत फ्रीजरला नाही ठेवायची.